नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपले SK smart learning YouTube चॅनलवर. बघा, केंद्रीय विद्यालय संघटन आणि नवोदय विद्यालय समिती म्हणजेच KVS NVS यांमध्ये भरती आलेली आहे. टोटल जागा आहेत 14,967, जे की एकूण 26 पदांकरिता जागा असणार आहेत. ही सेंट्रल गव्हर्नमेंटची ॲड आहे, केंद्र सरकारची नोकरी आहे ही. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये कोणते पदे आहेत आणि त्या पदांसाठी जागा किती आहेत हे बघणार आहोत. टोटल 26 पदे आहेत, पण त्यातील 7 पदे यांसाठी आपण आजचा हा व्हिडिओ आणलेला आहे. कारण बाकीची जी पदे असतील 19 पदे, त्यामध्ये एकतर पोस्ट ग्रॅज्युएशन किंवा मग इंजिनिअरिंग, असेच BA B.Ed हे हायर जे एज्युकेशन कोर्स आहेत ते इन्व्हॉल्व असतील. आपण हे ओव्हरऑल समजा आपलं 12th झालेलं आहे, 12वी झालेलं आहे, 10वी झालेलं आहे, टायपिंग आहे, यांसाठी जे पदे आहेत त्याचंच आपण आज डिस्क्रिप्शन पूर्ण काय ते पाहणार आहोत. टोटल 7 पदांसाठी. KVS मध्ये म्हणजेच केंद्रीय विद्यालय संघटनमध्ये पहिलं पद आहे बघा, ज्युनियर सेक्रेटरिएट असिस्टंट. यासाठी जागा आहेत 714. एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे 12वी उत्तीर्ण. यासाठी इंग्लिश टायपिंग पाहिजे 35 शब्द प्रति मिनिट किंवा हिंदी टायपिंग 30 शब्द प्रति मिनिट. यासाठी सॅलरी असणार आहे बघा पगार बेसिक 19,900 ते 63,200. मित्रांनो, बेसिक 19,900 म्हणजे 35 ते 40 दरम्यान पगार असतो. यासाठी वय बघा 27 वर्ष आणि एज रिलॅक्सेशन आहे SC ST आणि सॉरी SC ST साठी 5 वर्ष आणि OBC साठी 3 वर्ष. म्हणजे ST SC आणि ST चा विद्यार्थी 32 वर्षापर्यंत अप्लाय करू शकतो आणि OBC चा विद्यार्थी 30 वर्षापर्यंत अप्लाय करू शकतो. हे झालं पद क्रमांक 1 KVS मध्ये. KVS मध्ये पद क्रमांक 2 आहे स्टेनोग्राफर ग्रेड 1. यासाठी जागा आहे 13. ग्रॅज्युएशन पाहिजे यासाठी. इंग्लिश किंवा हिंदी शॉर्ट हँड 100 शब्द प्रति मिनिट आणि इंग्लिश किंवा हिंदी टायपिंग 45 शब्द प्रति मिनिट. पण यासाठी बघा, या पदासाठी एक्सपिरियन्स पाहिजे, अनुभव पाहिजे 5 वर्षांचा गव्हर्नमेंट सर्व्हिस मधला, मग तो केंद्र सरकार असो, राज्य सरकार असो किंवा मग ज्या बॉडी असतात केंद्र आणि राज्यांच्या अंतर्गत, त्यांचा अनुभव पाहिजे 5 वर्षांचा. याची सॅलरी आहे बघा, यासाठी बेसिक आहे 35,400 ते 1,12,400. 35,400 म्हणजे डबलच पकडून घ्या, 70,000 ते 80,000 दरम्यान सॅलरी असेल. वय 30 वर्ष आणि एज रिलॅक्सेशन सेम आहे, SC ST साठी 5 वर्ष आणि OBC साठी 3 वर्ष. तिसरं पद बघा, स्टेनोग्राफर ग्रेड 2, जागा 57, ग्रॅज्युएशन, डिक्टेशन आहे 10 मिनिटे आणि 80 शब्द प्रति मिनिट करता. डिक्टेशन म्हणजे जे शब्द बोलले जातील ते तुम्हाला 10 मिनिट लिहावे लागतील आणि 80 शब्द प्रति मिनिट म्हणजे स्पीड पाहिजे. ट्रान्स्क्रिप्शन म्हणजे ऑडिओ किंवा व्हिडिओ स्वरूपात तुम्हाला ऐकवलं जाईल. 50 मिनिट इंग्लिशसाठी आणि 65 मिनिटे हिंदीसाठी कम्प्युटरमध्ये तुम्हाला तुमची ट्रान्स्क्रिप्शन स्पीड पाहिजे.
सॅलरी बघा, बेसिक आहे 25,500 ते 81,100 स्टेनोग्राफर ग्रेड 2 ची आणि वय यासाठी 27 वर्ष. एज रिलॅक्सेशन सेम, SC ST साठी 5 वर्ष आणि OBC साठी 3 वर्ष. आता पद क्रमांक 4 आणि 5 एकत्र पहा. ज्युनियर सेक्रेटरिएट असिस्टंट पद क्रमांक 4 आहे, HQ किंवा RO कॅडरमध्ये 46 जागा आहेत आणि ज्युनियर सेक्रेटरिएट असिस्टंट पद क्रमांक 5 JNV कॅडरमध्ये 552 जागा आहेत. या दोघांसाठी टोटल मिळून 598 जागा आहेत आणि सिलेबस हा सेम आहे, सॉरी एलिजिबिलिटी सेम आहे. 12वी उत्तीर्ण पाहिजे, इंग्लिश टायपिंग 30 शब्द प्रति मिनिट किंवा मग हिंदी टायपिंग 25 शब्द प्रति मिनिट. सॅलरी पगार बघा, बेसिक आहे यासाठी 19,900 ते 63,200, वय 27 वर्ष, एज रिलॅक्सेशन असणार आहे सेम, SC ST साठी 5 वर्ष आणि OBC साठी हे 3 वर्ष. ठीक आहे, दोन्ही पदांकरिता. आता पद क्रमांक 6 बघा, लॅब अटेंडंट, जागा 165, यासाठी पात्रता आहे 10वी pass plus lab technique certificate पाहिजे किंवा डिप्लोमा पाहिजे किंवा मग 12th science झालेलं पाहिजे. ठीक आहे, ही याची पात्रता आहे. सॅलरी बघा, 18,000 बेसिक ते 56,900 बेसिक. सॅलरी 30 ते 35 दरम्यान समजून चला 18,000 बेसिक म्हणल्यानंतर. वय 30 वर्ष, एज रिलॅक्सेशन सेम, SC ST साठी 5 वर्ष म्हणजे 35 वर्षापर्यंत SC ST चा विद्यार्थी अप्लाय करू शकतो आणि OBC साठी 3 वर्ष म्हणजे OBC चा विद्यार्थी 33 वर्षापर्यंत अप्लाय करू शकेल. सातव्या क्रमांकाचं पद आहे मल्टीटास्किंग म्हणजेच MTS, याच्या जागा आहेत बघा 24, पात्रता आहे 10वी पास, सॅलरी 18,000 ते 56,900 बेसिक. याकरिता वय आहे 30 वर्ष आणि एज रिलॅक्सेशन सेम, SC ST साठी 5 वर्ष आणि OBC साठी 3 वर्ष. आता बघा, हे अप्लाय कुठं करायचं या पदासाठी, तर अप्लाय लिंक आहे ऑफिशियल वेबसाईटच्या, टोटल 3 वेबसाईट्स आहेत, www.cbse.gov.in, नंतर 2 क्रमांकाची वेबसाईट आहे kvsangathan.nic.in आणि तिसऱ्या क्रमांकाची आहे navodaya.gov.in. या 3 ऑफिशियल वेबसाईट आहेत आपल्याला या फॉर्मसाठी अप्लाय करण्यासाठी. तर हे झाली पदे, टोटल 7 पदे आज आपण पाहिली. याच्यावर सिलेबस कसा असणार आहे, ॲक्च्युअल एक्झाम पॅटर्न कसा आहे व किती मार्कांना कोणत्या विषयाला किती वेटेज आहे, निगेटिव्ह मार्किंग कशी आहे, ते सर्व आपण पुढच्या लेक्चरमध्ये पाहू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.